आनंदराज साहेबांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आनंदराज यशवंत आंबेडकर महाराष्ट्रातील राजकारणी व अभियंता आहेत. त्यांनी 1998 मध्ये रिपब्लिकन सेना नावाचा पक्ष स्थापन केला. आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मार्च 2021 मध्ये आझाद मैदान येथे एक सभा झाली आणि त्या सभेत त्यांनी सरकारला सांगितलं की इंदू मिल प्रकरणी 6 डिसेंबर 2011 पर्यंत निर्णय घेतला नाही तर महापरिनिर्वाण दिनी हजारो कार्यकर्त्यांसह इंदू मिलमध्ये प्रवेश करून ताबा घेतला जाईल. ठरल्याप्रमाणे आंदोलन झाले आणि ताबा 26 दिवस रिपब्लिकन सेनेच्या कार्यकर्त्यांनी इंदू मिलमध्ये शिरून ठेवू दिला होता. आनंदराज साहेबांच्या कार्यास त्यांना शुभेच्छा देण्यासाठी संपूर्ण देशभरातून मोठे दिग्गज हस्ती आल्या होत्या. आनंदराज साहेबांचे कार्य खूप खूप वायुगतीने पुढे जावं व त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी सर्व कार्यकर्त्यांनी, आलेल्या मान्यवरांनी साहेबांना खूप खूप शुभेच्छा दिल्या.
बोला साहेब.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बाबासाहेबांचे लाडके नातू सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांचा वाढदिवस आज होतो. पण वाढदिवस आज रिपब्लिकन सेनाच नाही तर या महाराष्ट्रातले, देशातले, तळागाळातले सर्व बहुजन समाजाचे, सर्व जाती धर्माचे लोक, सर्व गल्लोगल्ली, गावोगाव, शहरा शहरामध्ये हजारो लाखो लोकांनी बाबासाहेबाच्या या नातूचा, लाडक्या नातूचा वाढदिवस आज साजरा केला. आणि या महाराष्ट्राला आणि देशाला आज खरंच एवढा आनंद झाला की या देशाला तारणारा, म्हणजे जसं शहाने म्हणलं होतं की आंबेडकर आंबेडकर कहना एक फॅशन आहे, हे फॅशन नाही आहे, हे एक आंबेडकर नेशन आहे. नेशन म्हणजे आंबेडकर हा एक भारत आहे, भारत पूर्ण. आणि या भारताच्या नातूचा, आनंदराज आंबेडकर साहेबाचा आज वाढदिवस आहे. आम्ही सर्व रिपब्लिकन सेना आणि महाराष्ट्रातले तमाम बहुजन, प्रत्येक जातीचे, आमचे पनवेलचे हे सर्व मुस्लिम बांधव, शीख बांधव, हिंदू बांधव, सर्वजण आणि या महाराष्ट्राला उद्या हा अनेक संकटामध्ये, अनेक दुःखामध्ये हा महाराष्ट्र आहे की नाही मिळालेला आहे, भेटलेला आहे. आणि ह्या महाराष्ट्रामधल्या बहुजन समाजाला आनंद देणारा एकमेव बाबासाहेबाचे नातू आनंदराज आहेत. आणि एवढंच मी आनंदराज आंबेडकर साहेबाला या ठिकाणी शुभेच्छा देतो. जय भीम.
मी संतोष शरद पवार, रिपब्लिकन सेनेचा रायगड जिल्हा अध्यक्ष आहे. आज आमचे लाडके रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष, बौद्धजन पंचायत समितीचे सभापती, पीपल एज्युकेशन सोसायटीचे चेअरमॅन, आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू. आज त्यांचा वाढदिवस आहे. खरोखरच आज आमच्यासाठी अतिशय हा उत्साहाचा दिवस आहे आणि तो उत्साह आम्ही आंबेडकर भवनमध्ये साजरा केला. म्हणजे खरंच आमचं भाग्य आहे की आम्ही आज साहेबांचा वाढदिवस आम्ही आंबेडकर भवनमध्ये साजरा केला. हे आमच्या म्हणजे ह्या इतिहास आमच्या बरोबर लागलेला आहे आणि मी सर्व रायगड जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मी साहेबांना उदंड आयुष्य लाभो अशी मी भगवान तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मी चरणी प्रार्थना करतो आणि यापुढे आम्हाला साहेबांना दिल्लीमध्ये एका उच्च पदावरती बघायचं आहे आणि आम्ही ते प्रयत्नशील राहू.
बोला.
विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्व रत्न परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आणि अशा सर्व महापुरुषांचे नतमस्तक होतो. आज मोठा रिपब्लिकन सेनेमध्ये मोठा आनंदाचा दिवस आहे. या आनंदाच्या दिवशी आमच्या आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब, जे रिपब्लिकन सेनेचे सर्व सर्व यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात या आंबेडकर भवनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदभाषण पावन झालेल्या आंबेडकर भूमीमध्ये मोठ्या थाटात साजरा झाला आणि या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भीम सैनिक, रिपब्लिकन सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित झाले आणि त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. ही लय मोठी गोष्ट आहे आणि साहेबांचं कार्य आणि साहेब एवढी मनमिळाऊ असल्यामुळे आज त्यांच्या वाढदिवशी लाखोच्या संख्येने लोक उपस्थित होते आणि आंबेडकर भवनामध्ये मोठ्या थाटामध्ये तो साजरा केला.